तर अतिशय जुनी, अतिशय पुराणिक आणि पुरातन जी माहिती आहे आत्तापर्यंत तुम्हाला कुठल्याही यूट्यूबरने दिलेली नाही किंवा कुठल्याही यूट्यूब चॅनलला तुम्हाला पाहावयास भेटलेलं नाही, अशी आज मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे, माहिती देणार आहे. तर व्हिडिओला लास्टपर्यंत बघा मित्रांनो, स्किप करू नका. आणि व्हिडिओवर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका मित्रांनो.
इसवी सन सांगायला ते किती वर्ष
तर चला तर मित्रांनो, आज आपण पुन्हा एका आज नवीन ऐतिहासिक वास्तूला आपण भेट देऊ.
माहिती आहे. नाही, कितवा आता सप्ताह आहे आता.
हे मंदिर आहे, हे आपल्या देशात, आपल्या इंडियात कुठंही नाही असं हे अतिप्राचीन मंदिर आहे. आणि मंदिराचा नजारा बघू शकतात मित्रांनो. अशा प्रकारे हे ग्रामस्थांनी मंदिराची व्यवस्थित अशी देखरेख केलेली आहे, निगराणी ठेवलेली आहे. अतिप्राचीन अशी मूर्ती आहे. मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे. पहिलं खूप छोटं मंदिर होतं, आता सभा मंडप वगैरे केलेला आहे मंदिराचा. बघू शकतात तुम्ही अशा प्रकारे खूप सुंदर असं हे मंदिर आहे. सुबक मूर्ती आहे, छान असा परिसर आहे. आणि हे जे काही मंदिर आहे ते हे ग्रामस्थांनी खूप व्यवस्थित जपलेलं आहे. तुम्ही पाठीमागचा मी व्ह्यू पण दाखवतो. मस्त त्यांनी बगीचा वगैरे केलेला आहे बसण्यासाठी, भाविक भक्तांसाठी एक व्यवस्था सुद्धा केलेली आहे त्यांनी. मंदिराच्या परिसरात त्यांनी झाडे वगैरे लावलेली आहेत. मस्त असा नजारा आहे. दोन साईडनी गेट आहे, एक मेन रोडनी पण गेट आहे आणि एक आतमध्ये पण गेट आहे. तुम्ही हेही बघू शकतात मित्रांनो. अशा प्रकारे हे मंदिर आहे, बघू शकतायत. साईडलाच मेन रोड आहे. मस्तपैकी नजारा आहे सगळ्या मंदिराचा. तुम्हाला दाखवतो मी, वरचा व्ह्यू पण दाखवतो मंदिराचा. हे अतिप्राचीन आणि देशातलं एकमेव मंदिर आहे. अतिप्राचीन आणि देशातील हे एकमेव मंदिर आहे. असं मंदिर कुठेही नाही आणि तुम्हाला कुठे भेटणारही नाही असं हे मंदिर आहे मित्रांनो. देशातील एकमेव असं हे मंदिर आहे. ह्या मंदिराविषयी आपण थोडंसं इथल्या विश्वस्त जे महाराज आहेत, कुटळे महाराज आहेत, आपण त्यांना चौकशी करणार आहोत. तोपर्यंत मी तुम्हाला अगोदर ती आजूबाजूचा परिसर दाखवतो. मंदिरातील आजूबाजूचा जो परिसर आहे अतिशय छान असा परिसर आहे. निसर्गरम्य वातावरण आहे. हे वटवृक्षाचं मोठं झाड आहे, खूप जुनं झाड आहे. हे बघू शकतात मित्रांनो.
असं हे मंदिराचं स्ट्रक्चर आहे. मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे पूर्ण. पहिलं खूप छोटं मंदिर होतं, आता खूप कायापालट झालेला आहे मंदिराचा. आणि ही जिल्हा परिषद शाळा आहे चिंचवण, पूर्वीचं मंकावती नगर आणि आत्ताचं चिंचवण. अशी ही शाळा आहे बच्चे कंपनींची, छोट्या मुलांची जिल्हा परिषद झेडपी शाळा. आणि हा मंदिराचा परिसर आहे. छान वातावरण पण आहे इथलं मस्तपैकी. अशा प्रकारे आता आपण जाऊयात मेन मंदिरामध्ये. मंदिराला खूप मोठं असं गेट बनवलेलं आहे. श्री क्षेत्र मकरध्वज मंदिर, श्री क्षेत्र चिंचवण, पूर्वीचं मंकावती. तर हे जे मंदिर आहे हे देशातलं एकमात्र मंदिर, एकमेव मंदिर आहे. असं मंदिर तुम्हाला कुठेही भेटणार नाही, कुठेही नाही म्हणजे कुठेही नाही. मंदिरात बघू शकताय तुम्ही, सुबक अशी ही मूर्ती आहे मकरध्वज महाराजांची. मी थोडे झूम करून दाखवतो. असं एकमात्र मंदिर आहे
समुद्राला नेऊन टाकली होती.
हे देशातील एकमात्र मंदिर.
हां.
बांगलेली असते ती.
हे तिकडूनच कर्नाटकहून मागून आणले का?
नाही नाही नाही, हे हां.
काय
मित्रांनो, आपल्याला ह्या मंदिराविषयी आणि ह्या मंदिराची जी पाठीमागील जी कहाणी आहे किंवा जी काही आख्यायिका आहे तर महाराज आपल्याला सांगतील, कारण हे जुने हे विश्वस्त आहेत आणि ह्यांच्याच देखरेखीखाली हे मंदिर आहे. ह्यांच्याकडे ती मंदिराचा पूर्ण कारभार आहे. तर आपण त्यांना विचारू की मंदिर हे देशातील एकमेव मंदिर का बोलतात. मी आतापर्यंत ऐकलं आहे की बऱ्याचशा लोकांच्या तोंडातून ऐकलं आहे की देशातील एकमेव मंदिर, देशातील एकमेव मंदिर. मी प्रश्न पडला की एकमेव मंदिर कसं काय असू शकतं, तर आपण ते त्यांना आपण विचारू महाराजांना की देशातील हे एकमेव मंदिर का आहे आणि कसं काय आहे ते. तर महाराज नमस्ते, पहिलं तर तुम्हाला नमस्कार. तर मला थोडक्यात जर माहिती दिली तर खूप बरं होईल महाराज, की हे देशातील एकमेव मंदिर का म्हणतात त्याला?
धन्यवाद आपले यूट्यूब चॅनल गावकऱ्यांच्या वतीने. तर ही माहिती मी स्वतः नाही देऊ शकत, तर ही पौराणिक माहिती आहे. तर रामायणामध्ये ज्यावेळेस रावणाकडे राम लक्ष्मण युद्धाला गेले आणि त्यांच्या साह्याकरता हनुमंत गेले आणि हनुमंत गेले असताना सीतेचा शोध करत असताना लंका ज्यावेळेस जाळायची होती त्यावेळेस लंका दहन केली त्यांनी.
आणि परत वापस समुद्राच्या ठिकाणी आली आणि त्या ठिकाणी येऊन आपल्या शेपटीला जे काय त्यांनी गुंडाळलेलं होतं लंका दहन करण्यासाठी, ते विझवण्यासाठी समुद्राच्या कडेला आले आणि समुद्राला विझवायला ती शेपटी आत शेपटी घालायच्या वेळेस समुद्राने विनंती केली किंवा माझ्या या जलचर
बरोबर.
पोटामध्ये जे जीवजंतू असतात.
जंतू मरतील, यासाठी तुम्ही शेपटी नका हे करू.
हां,
तेव्हा ते त्यांनी बाजूला ठेवले आणि त्यांना जो घाम आला तो घाम त्यांनी त्या समुद्राच्या ठिकाणी टाकला आणि त्या मग ती घाम मगर मगर आणि ते त्या मगरने ते प्राशन केला घाम आणि तिच्या उदरामध्ये हा मकरध्वज जन्म पावला.
जन्म पावला.
हा, अशी पूर्वीची कहाणी आहे.
बरोबर.
आणि ते मकरध्वज जन्म झाल्यानंतर त्यांचं जे ठिकाण आहे अहिरावण महिरावण म्हणून नगर आणि त्या माहिकावती ह्यालाच म्हणतात.
हम्म. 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 हम्म.
आणि त्या ठिकाणचे जे रक्षक दरवाजावरचे ते मकरध्वज महाराज आहे आमचे.
हम्म. हम्म. होय.
आणि अशी पूर्वीची कथा आहे. त्या अहिरावण महिरावणच्या दरवाजाचे रक्षक म्हणून मकरध्वज महाराज आहे.
हम्म.
आणि त्यांचा जन्मोत्सव असं पूर्वीपासून आमच्या अगोदर बी चालू आहे, पण हे या 60-65 वर्षामध्ये जरा थोड्या वेगळ्या पद्धतीने करण्यात येत आहे.
हम्म. हम्म.
आता येणाऱ्या पौर्णिमेला त्यांचा जन्मोत्सव आहे.
पौष पौर्णिमेला.
पौष पौर्णिमेला त्यांचा जन्मोत्सव आहे, अशी माहिती आहे.
बरोबर. आणि मी असं पण ऐकलेलं आहे की इथं आपण जो नवस बोलतो समजा लहान मुलांसाठी, मोठ्या व्यक्तींसाठी, की नाही का नवस बोलल्यानंतर काहीतरी तांदूळ वगैरे चढवण्याचं काहीतरी एक प्रथा आहे, असं काही आहे का महाराज?
हां, तसं काही नाही, परंतु जे भाविक भक्त येतात ते नवस बोलतात आणि ही प्रत्यक्ष महादेवाचा अंश हनुमंत आणि त्यांच्या उदरी हे मकरध्वज महादेवाचा अंश असल्यामुळे जे काय आपण आपल्या इच्छेने त्यांना इच्छा प्रकट करू ती पूर्ण होते, असे जुने हे आहे, माहिती आहे.
हम्म. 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 मनातील इच्छा. हम्म. बरं.
आणि आता चालू सध्या सुद्धा आहे, प्रसन्न होते तिथे.
छान. तुम्ही खरंच मी खूप खूप धन्यवाद करतो तुमचे. तुम्ही खूप महत्त्वाची माहिती दिली आमच्या YouTube फॅमिलीसाठी आणि तुमचे आणि तुमचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. अशा प्रकारे हे अतिप्राचीन मंदिर आहे आणि महाराजांच्या तोंडातून एक काही पंक्ती आहेत, काही अभंग आहे, तर ते आपण जाणून घेऊयात.
अभंग. हनुमंत महाबळी गेला देवीच्या देवळी, देवी घातली मोरीत, अन्न भक्षिले बहुत, अंगी शेंदूर चर्चिला, देवी होवनी बैसला.
हां,
देवी घातली मोरीत, अन्न भक्षिले बहुत.
असे जी आहे ह्या मंदिराची आख्यायिका आहे.
धन्यवाद महाराज. अशी महाराजांनी जे वाक्यरचना आणि जे अभंग आहेत त्या अभंगाचे काही वाक्यरचना महाराजांनी केलेली आहे, तर खूप छान वाटलं आणि खूप मनाला समाधानही वाटलं. ते खूप जुनं मंदिर आहे आणि हे बघू शकतायत तुम्ही, ह्या साईडला देवीची मूर्ती आहे, हनुमंताची मूर्ती आहे आणि ह्या साईडला ही देवीची मूर्ती आहे.
नाही, हे जुनं मंदिर नाही दिसलं, हेच लावलं. हा, हे आता आपलं माणसं
आणि इथली आख्यायिका अशी आहे की ह्या मंदिराला छत नाही आहे, वरती छत नाही आहे.
पहिलं तर छोटं पहिलं एवढं मोठं मंदिर होतं. चार दगड वरी आणखी
कारण असं बोललं होतं की मारुतीराया बोलले मला की मला वरतून जे काही द्यायचं आहे तुम्हाला, अन्नदान द्यायचं आहे किंवा काही द्यायचं आहे तर तुम्ही वरतून द्या, तुम्ही वरतून द्या, वरी मंदिराला छत नाही आहे, मला वरतून द्या तुम्ही जे काही द्यायचं ते.
घुमट नव्हतं पण पहिले. हे करीत नाही छोटंसं मंदिर आहे ना, छोटंसं मंदिराला किती वेळ लागतो ह्याला करायला?
असं काहीतरी पूर्वीची मन आहे. तर आणि महाराजांनी जी सुंदर अशी वाक्य म्हणजे वाक्य रचना केलेली, अभंग केलेला आहे, तर तो खरंच अति खूप महत्त्वाचा असा अभंग वाक्यरचना आहे महाराजांची.
रामायणमध्ये असं तुकाराम महाराज, तुकाराम महाराज अभंग तिथून अभंग केलेला.
हे असे अति प्राचीन असं हे मंदिर आहे. थोडंसं आता ह्याची डागडुगी नाही आहे. आणि ह्याची आख्यायिका अशी आहे की ज्यावेळेस अहिरावण आणि महिरावणनी राम आणि लक्ष्मणाला ज्यावेळेस उचलून आणले होते बळी देण्यासाठी, तर त्यावेळेस हे भीती पोटी हे असे काळे झालते, म्हणजे कलर काळा झालता त्यांचा. आणि मग तेव्हा त्याच्यापासून ही जी मूर्ती आहे ही अशी काळ्या कलरमध्ये म्हणजे कलरच्या अवस्थेत मूर्ती आहे, काळी काळी मूर्ती आहे. तर याला काळाराम म्हणून संबोधलं जातं. इथले जे ग्रामस्थ आहेत हे त्याला काळाराम म्हणून संबोधतात. खूप प्राचीन असं हे मंदिर आहे, बघू शकतात मित्रांनो तुम्ही. असं हे ऐतिहासिक वारसा आहे आणि हे सुद्धा मारुती मंदिर आहे. खूप अतिप्राचीन असं हे मारुती मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. मारुतीरायाची खूप सुंदर अशी सुबक मूर्ती पण आहे इथं. तर हे जे चिंचवण जे आहे हे गाव, हे खरंच खूप ऐतिहासिक गाव आहे आणि इथल्या ग्रामस्थांनी हा ऐतिहासिक वारसा पुरेपूर जपण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रत्येक जाती धर्माच्या माणसांनी इथल्या ह्या ऐतिहासिक वारसेला खूप महत्त्व दिलेलं आहे आणि त्यांनी जपण्याचाही प्रयत्न केलेला आहे. बघू शकतायत मित्रांनो, अशा प्रकारे छोटंसं मंदिर आहे. हे पण खूप अतिप्राचीन मंदिर आहे हे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण ह्या मकरध्वज मंदिराची आपण माहिती दिलेली आहे आणि हे तुम्ही कुठेही न पाहिलेलं, कुठल्याही यूट्यूब चॅनलने आत्तापर्यंत न दाखवलेलं आणि देशातील एकमात्र असं हे जे मंदिर आहे मकरध्वज महाराजांचं, ह्या मंदिराविषयी आपण आज जी सखोल माहिती दिली, सखोल चौकशी केली, तर आम्ही तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून दाखवण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न केला. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओपुरतं आणि आजच्या माहितीपुरतं एवढंच. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.